नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग डायरेक्ट चालू करीत आहे. दूध आणायला जात आहे आणि तिथूनच चालू करीत आहे. मी आहे सध्या सायकलवर. तुम्हाला भेटू डायरेक्ट आता चहा केल्याच्या नंतर. अजून प्री एक्झाम अजून चालूच आहे, अजून काही संपलेली नाही माझी प्री एक्झाम. ब्लॉगला कंटिन्यू करा, तुम्हाला आजचा दिवस संपूर्ण दाखवतो, शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थंडी खूपच वाजत आहे. सकाळचे वाजले 7:30. तर झालेलं आहे जेवण आणि जेवण वगैरे करून आम्ही आता इतक्यात जस्ट बाहेरच आलेलो आहे. आणि कॅन्टीनवर बघू शकता आकाश बसलेला आहे. इथं तुषार आहेच पाणी घ्यायला, थोडं पाणी गिनी पिण्यासाठी आलो. आणि सध्या चालू आहे दुपारचे लेक्चर, शेड्यूल चालू आहे. थोडं 5-10 मिनटासाठी बाहेर आलेलो आहे फ्रेश वगैरे होण्यासाठी आणि पाणी वगैरे पिण्यासाठी. तर उद्या आहे, आज झाला बघा याचा कशाचा फार्माकोलॉजीचा पेपर, उद्या आहे IPचा पेपर, आपलं सॉरी फोग्नसीचा पेपर. आजचा पेपर थोडा हार्ड गेला, उद्याचा बघूच कसा जाते काय जाते, कारण की अभ्यास बी थोडा अवघड केला आहे. तुषार, तुला कसा गेला पेपर आजचा? हा, अभ्यास केलता की नाही? इथं अर्ध्या घंट्यातच उठून आलं, म्हणजे विचार करा किती लिहिला असेल पेपर त्यांनी. चालतं, मी पाणी गिनी पितो आणि भेटू तुम्हाला डायरेक्ट रूमला जाताना. आता लगेच थोड्या वेळात कॉलेज वगैरे सुटणार, भेटू तुम्हाला कॉलेजच्या लेक्चर संपल्यानंतर. हे तर मित्रांनो आमचं सुटलेलं आहे कॉलेज आणि आम्ही जात आहेत घरी. माझे बाकीचे पार्टनर गेलेले सगळे पुढे आणि मी आहे सध्या, मी आणि ओमकार जातोय घरी सायकलवर. तर चला भेटूया घरी गेल्यानंतर.